जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा अं, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सकाळची वेळ आहे. तर अं, बाकी सगळे आमचे काम आवरले, ते जेवण खावणं झाले.
तर आता जायचं होतं वावरात, म्हणजे आपल्या तुरी संगीला त्या आणि तुरी पाहिजे होत्या आपल्याला का तुरी वाळेल की नाही.
तर मग त्या तुरीचं काही म्हणजे आम्ही गेलो होतो, पण मग त्या तुरी सोंगले सोंगून म्हणजे आठ दिवस झालेले होते. तर म्हणलं चला आता त्या तुरी झोडायच्या होत्या. तर तुरीच्या वावरात गेलो तर त्या तुरी म्हणजे अजून थोड्याशा वल्ल्या आहे खालच्या साईडनं, जे जे गंज मारून ठेवले होते का आम्ही त्या साईडनं थोडेसे वल्ले होते. मग कविताला म्हणलं चला आता घरी जावं लागणार, त्या तुरी सगळ्या आम्ही पलटी केल्या. तर आज इतकं म्हणजे गोंधळ झाला ना का अगोदर असं होत वाटलं का आपण तुरी झोडून घेऊ, पण नंतर त्या वल्ल्या असल्यामुळं मग रिटर्न घरी आलो.
तर तुरी पाहून आणि जमा करूच तर भरपूर टाइम झाला. आणि त्याच्यानंतर मग लसूण पण होता आपल्या तीन वाफे. तर त्या दिवशी गवत होतं थोडंसं आणि पाणी दिलं होतं, वल्लं होतं, पण आता तरी पण जाऊन पाहू लसणामध्ये किती गवत आहे.
हा ना, जर वाळलं असतं बरं होईल, पण मग आता जाऊ ऐक नाही. तर चला आता लगेच आम्ही वावरात चाललेलो आहे दोघी जणी. तर बघा आता आलो होतो आम्ही वावरामध्ये आणि म्हणलं आता चला, कारण खरं तर घरून निघलो आणि म्हणलं जायचं होतं आम्हाला आज सकाळचं. आमचं खरं म्हणजे वेगळं थोडंसं नियोजन आमचं आज वेगळंच होतं, पण थोडं वेगळंच झालं आज, ऐक नाही.
हा, आणि खरं खास आम्हाला जायचं होतं तुरी जोडायला आणि तुरीच्या वावरातून जाऊन पण आलेलो आहे, कारण की आज तुरी जोडायच्या होत्या. पप्पांनी सांगितलं होतं की तुरी जोडा म्हणून. आणि तुरीच्या वावरामध्ये गेलो, पण दोन तीन दिवसापासून इतकं आभाळ येऊ राहिलं का आपल्या ज्या तुरी शेंगा आहे का त्या पण चांगल्या वाळ्या नव्हत्या आणि त्या अशा म्हणजे कसे झाले कुणू तर तर ते झोडले पण गेले नसते व्यवस्थित.
वांबाटल्या त्या काय
आणि लसणाला पण पाणी देऊन भरपूर दिवस झाले होते, सात आठ दिवस. तर लसूण पण आता आपल्या वाळातच आला असं म्हटलं, तर ते काम झालं नाही. तर म्हणलं मग आता लसणाच्या वावरात जाऊन पाहू लसूण पण खुरपायला आलेला आहे की नाही.
आणि खरं तर कसं झालं का म्हणलं सगळं सुरुवातीपासून नियोजन होतं तुरीचं, तर तुरी आठ दिवस झाले तेव्हा सोंगून टाकलेल्या होत्या. आणि त्या सोंगल्या कशा तर बकऱ्या म्हणजे बकऱ्या चारायच्या राहत्या थोड्याफार इरडू होत्या, तर त्या बी सोंगून टाकलेल्या होत्या. आणि त्यासाठी एक एक गंज करून ठेवले आम्ही. पण ते असं झालं का त्या खाली खालचे म्हणजे जे गंज आहे ते वल्लेच राहिले आणि मग त्याच्यामुळं खालचे गंज जे वल्ले होते ते आता पलटून टाकले आणि आता आलेलो इकडं.
तर आता आलेलो आहे पहा लसणाच्या आणि डोंगराच्या वावरामध्ये. तर आपले डोंगरे पण एकदम भारी झालेले, डोंगरे पण किती भारी झाले.
हा मस्त झाले ना. तर हे बघा आपले डोंगरे आपण एवढे लावलेले आणि हा एकदम मस्त झाले. पण किती एक सरळ लाईन मध्ये अजिबात गवत नाही ना
गवत पण नाही काही, डोंगरे आताच जरा म्हणजे गवत असेल खुरपायला एकदम सोपी गेले असते.
हा, पण मग गवत नाही, काही टेन्शन नाही ना.
मग काय मग उपटून घेते.
आणि दरवर्षी आपण डोंगरे या पद्धतीने कधीच लवित नाही बरं का, सरी पद्धतीने लवित राहतो. हा ना, मग सरी पद्धतीने लवित राहतो. तर यंदा मग आरुष बाप्पा ते म्हणे का चला म्हणे आपण आहे ना तो कोणी कोणी ना वाफ्या पद्धतीने लवित, तर चला म्हणे आपण ह्या वर्षी लावून पाहू काय होतं.
पण अशी पण काही लय दाट नाही झाली ना, मापात झाली मस्त आपलं.
नाही मस्त झाले ना.
हा
हम्म तर चला आता लसूण म्हणजे बघा रान थोडंसं वल्लच आहे, जास्त काय असं वाळेल नाही आहे बघा, पण मग जसं वल्ल्यात वल्ल आहे ना चांगलं निघन गबळ. आणि हे बघा कांद्याला पण पाणी देईल.
तुम्ही भाजी टाकली होती का भाजी सांडली होती?
हा ग बाई काय झालं, लसूण लावायला आलो आणि माझ्या वट्टी म्हणजे याच्यामध्ये खिशामध्ये का म्या याची भाजी आणलेली होती मेथीची, आणि ती गेली एका साईडनं सांडून.
हा ना, आणि किती मस्त उगली. पण आता हे लसूण खुरपायला किती त्रास देईल इथं.
काही नाही काही नाही, ते आपण काय करू तेवढं टक्कल राहून देऊ, भाजी भाजी उपटून नेऊ.
दोन तीन दिवसांना भाजी उपटून नेऊ.
हम्म ते बाय ना त्याच्यात कलटीची बी भाजी उगेली.
करडीची पण उगेल काही ठिकाणी.
आणि कोथिंबीर पाय आपली मस्त झालेली बरं का आता.
कोथिंबीर भारी झाली पुढची एकदम मोठी.
हे बाय पुढची एकदम मोठी झाली मस्त.
हम्म आणि इकडची नंतर मग डोंगराच्या टायमाला लावली होती शेवट तर इकडची.
हा ही नंतर लावली होती लसणाच्या ह्याच्यात. ही बा हिच्यात बी बुचके बुचके मस्त उतरलेले असे. आणि असेच कोथिंबीर मस्त डफळल्या जाते बरं का.
हम्म आज आणली असती, आज लावली असती तर काही दिवसांना मग ही संपल्याच नंतर ती आली असती.
हा ना लक्षात नाही ना का आपल्याला, तर वावरत आलं का मग ध्यानात येत सगळं. आणि पा एक भाजी होईना अशी भाजी मायकून सांडलेली होती बघा, बाकीची काय माहिती ती उतरली की नाही काय माहिती.
बाकीची कुठं टाकलेली?
इकडे आहे ना हे बाय नाही बुचके बुचके लावले ते बघ, ती उतरली की नाही काय माहिती आता.
हा
चला हे बा लसूण खुरपायवर चाललंय बरं का,
लसूण वल्ला आहे हो थोडा, गवत झालेलं आहे पण वल्ला होता थोडा.
पण बरं जाऊ दे मग आता काढूनच घ्यावं लागणार आहे ना ग, परत दुसरं काही काम येतं.
मग काय चिमटून. हा नंतर तर काम चालूच राहते.
इथली लसूण पाय, इथली कोथिंबीर पाय किती झाली, किती छान झाली कविता.
हम्म चांगलं हे काय आज चिमटून काढतंय.
हा मग काय चिमटावंच लागणार आहे,
आणि एवढं गवत झालं आता जरा नाही काढ, अजून आठ दहा दिवसांनी कितकं होईन त्याच्यामध्ये.
लय होईन.
मग आताच काढून घेऊ आजच.
पाय ना किती गवत झालं. आणि त्याच्यावर आहे ना सगळ्यात मेन आपण आधी बी झालं ग, पण पाणी दिलं होतं ना अगं ज्या दिवशी मी आम्ही इकडे आलतो ना.
आपण आधीच व्हायला पाहिजे होतं. नाही नाही पाणी द्यायच्या आधी जरा खुरपलं असतं ना एकदम बारीक बारीक तण असतं तेव्हा.
हा पण मग म्हणता दुसरे कामं चालू होते का, कापसाचे आणि त्याचे आणि भलते कामं चालू होते आपले.
कापूस झाला आता एकदाच खुरपे.
हा मग काय खुरपे हे काय इथं आहे ना. तर बघा आता लगेच आम्ही दोघी जण लागलेलो आहे खुरपायला, आणि व्यवस्थित खुरपा लागा बरं का. आणि एक तर लसणाच कसं राहतं का जे शेंडा आहे का तो तो बी असा मुडापला नाही पाहिजे, म्हणजे नाही तर मग आहे ना लगेच लसूण रोपत नाही, असं व्यवस्थित येत नाही, बारीक कांडी पडत त्यासाठी ना लसूण खुरपायला इतकी मोठी म्हणजे मेहनत घ्यावं लागती का म म्हणजे लसणाच्या वाफ्यात बसून बी आपल्याला लसूण खुरपता येत नाही, असं साईडनं बसून खुरपावं लागतो. तर हे बघा आता तो आम्ही दोघी लगेच लागलेलो आहे,
आणि लसणामध्ये पहा ना आपलं गवत पण कोणतं झालं बेटाचं, एक मुळीचं गवत असतं तुटून घेता आलं असतं, पण आता हे गवत खुरपूनच घ्यावं लागत.
बेटाचं गवत झालं मग काय नाही खुरपून बी आणि एकदम व्यवस्थित आलं खुरपावं लागणार आहे.
हा लसूण खुरपायच्या टायमाला असं म्हणजे त्याच्यावर पाय नाही द्यायचा काही नाही, एकदम आल्लात खुरपायचा.
हम्म
मग कसं लसूण
लसूण खुरपायची आणि बाई मेहनतच राहते, लसूण खुरपायला लई मेहनत राहते.
बाकी कांदे ते खुरपायला लई सोपे राहते, पण लसूण खुरपायला थोडंसं अवघड राहतो.
कांद्याचं नाही. हम्म
आणि लसणाचं जी कांदे राहते ती पण अशी वाकली नाही पाहिजे.
मग आणि वर्षभर आपल्याला लसूण पुरला पाहिजे, त्यासाठी आपण एवढा लसूण लावलेला आहे, तर वर्षभर पुरतच म्हणा है का नाही.
हम्म
तर आता काय माहिती कवर जातो आपल्याला, दुपार लोक जातो का चार वाजे लोक जातो काय माहिती आता.
काय माहिती, घेऊ खुरपून आता पटापट.
मग काय चला आता लगेच.
तर चालू होतं आमचं लसूण खुरपायचं. आणि बघा एवढं आम्ही लसूण खुरपलेला आहे.
चला आता थोडाच राहिला.
हा ना, तरी आता अडीच वाजत आले बरं का.
अडीच वाजत आले का?
हम्म, आपण बारा वाजता आलेलो होतो आणि दोन हा दोन घंटे झाले समजा.
काही टाइम नाही गेला मग.
आणि इकडं बघा एवढा आपला लसूण खुरपून झालेला आहे.
पण गवताला किती होतं त्याच्यामध्ये?
बाई लय गवत होतं ॲडवानी,
बरं झालं आज इकडे आलो, नाही तर मग अजून जरा दोन तीन दिवसांनी आलो असतो ना, कितकं गबळ झालं असतं.
गबळ नाही आपल्याला लय फजिती झाली असती. आणि नंतर आहे ना डायरेक्ट लसूण सुद्धा उपटून आला असता माहिती याच्यामध्ये.
हम्म आणि आता काय थोडंसं राहिलं कोपरं.
हा थोडं राहिला आता काय. तर हे बघा एक दोन आणि तीन तीन वाफे होते आपले लसणाचे. आणि बघा लसूण खुरापला तर किती छान दिसू राहिला.
आणि आता खुरपल्यानं चांगलं वाढन पण.
हम्म,
आणि खुरप्याचं इकडं धावल्याच्या नंतर चांगलं कोणतं पण म्हणजे असं हे म्हणते ना, हा
गवत असू नसू खुरप्यान जर दर्शिक हे करून दिला ना तर मग
कोणतं पण पीक म्हणजे चांगलं वाढत आणि चांगलं येतं.
येत राहत चांगलं. हम्म, तर बघा किती छान आहे. आणि एवढंच कोपरं राहिलं आहे आमचं. आणि तिकडं त्या कोपऱ्यात भाजीचे म्हणा थोडंसंच बाकी आहे.
थोडंच राहिलं.
आणि थोडंसं वल्ल आहे बरं की इथं जरा आपल्याला आलं तर गवत उपटून घ्यावं लागणार आहे,
हम्म बोललंय ना, पाणी दोन तीनच दिवस झाले पाणी देऊन.
पाणी देऊन. हा ना मग तर चला काय मग आता होईन एवढं जर झालं ना मग जाऊ घरी बाई. आणि पाय ना वरमेल किती गवत आहे, तेवढं सगळं आपलं गवत बाहेर काढावं लागणार आहे.
बाहेर काढू ना.
हा ना मग वरमेर बसेल ना तू?
वर वर
हा ना मग लसूण तुडला नाही गेला पाहिजे काही नाही. आणि नंतरची जी कोथिंबीर ती अजून बारीक बारीकच म्हणा. आज लाईट कधीची का नाही पाणी भरायला? सकाळची आहे ना?
रात्री बारा वाजता येईल.
हा रात्री बारा आली ती आणि सकाळी आठपर्यंत आहे ना.
आणि पाणी भरायचं होईल आता,
हा मग इकडं काय आता मक्काला लावायचे वाटतं आज.
औषध मारायचे आज.
हा मक्काला नवीन म्हणे आता आरुष पप्पा चालू होतं मक्काला पाणी लावायचं म्हणे. म्हणलं मग काय इकडं इकडलं झालेलं आहे आता सगळं पाणी भरणं. आणि थंडीच्या दिवसात पाण्याचं सगळं हे राहतं बरं का.
पाणी काय म्हणजे लई लागत नाही थंडी दिवसात. आता हे दोन चार दिवसापासून भरेल पण अजून वाळला नाही.
हम्म, मग पाय ना किती वल्ल आहे. आणि उन्हाळा जर असता ना तर हे दोन दिवसातच लगेच वाळून गेलं असतं.
आभाळ आणि ते तवाच वाळला, लगेच वाळून गेलं असतं.
मग काय डोंगळे बी अजून आठ दहा दिवसांनी खुरपावं लागते बरं का.
हा एकदम बारीक बारीक चालेल ना,
त्याच्यामध्ये बी हे असं बारीक बारीक तण उतरलेलं आहे, हे काय उतरलेलं आहे ना, तर ते बी आपल्याला खुरपावं लागन. पण मग तसं अजून एखादं पाणी दिला का मग खुरपावं लागणार. आणि तेव्हा आपण थोडीशी कोथिंबीर लो बघ त्याच्यामध्ये, म्हणजे ही जी कोथिंबीर आहे का.
त्याच्यामध्ये लावावं लागेल. आता ही चांगली खायला आली, आता ही दोन तीन दिवसांनी दिली तरी जमन.
हम्म, मग काय
आज काही एवढं ऊन नाही,
आज नाही ऊन बाई, आज जरा बरं आहे. तिकडं डेमाला त्याला लई काटे कुठे चाले बाई, माग ह्या वर्षी तोडलेच नाही बरं का ते.
यंदा तोडलीच नाही.
हा ना मग
यंदा आहे ना उन्हाळ्यामध्ये आपल्या सरपण पण म्हणजे साचून ठेवावं लागन. पानकाळ्यात बरं राहतो मग.
हा बाई आज लई गार वारा सुटलं ग या डेमानी.
हम्म आभाळ आला ना लई.
हा ना आभळ आलं. तर पा पुरं वावर मस्त असं आता हिरगार होऊन जाईन कांद्यानी, एवढे कांदे आपले.
तर चला मग काय आता घेऊ खुरपून पटकन. तर बघा आता तीन वाजत आले आणि आमचा लसूण पण खुरपून झालेला आहे. आणि बघा किती गवत निघलं. तर हा ना लई गवत निघलं.
गवत निघलं.
तर सगळं गवत आम्हाला बाहेर टाकावं लागणार आहे, कारण लसणाच्या वावरात ते गवत ठेवून म्हणजे ते परत समजा पाणी जर दिलं तर ते एक तर उपटमुळीचं नाही आहे, बेटाचं गवत आहे, त्याच्यामुळे ते बाहेर काढावं लागणार आहे. तर ते बघा आता आम्ही कविता आणि मा चालू आहे गवत बाहेर टाकायचं काम. भरपूर असं गवत निघलेलं आहे. तेवढंच राहिलं, त्याच वरम्यावर राहिलं ना आता.
हा
बघा किती गवत निघलं,
बारीक बारीक लय गवत निघलं त्याच्यामध्ये.
बारीक लय निघलं ना. किती मस्त दिसू राहिलं पाहिजे ना आता लसूण खुरपल्याच्या नंतर.
हम्म खुरपलं चांगलं दिसतं मग कोणतं पण.
मग आणि आता झाला खुरपून. तर खुरपल्याच नंतर लसणामध्ये जर आपण राख जर टाकली ना, जी चुलीतली राख राहती तर ती जर टाकली ना तर लसूण आहे का हा एकच नंबर येतो. कारण त्या त्यांनी ना प म्हणजे लसणाची कांडी पोचायला लय मदत राहते.
आता आपण आणली का?
आपण आणली नाही पण आता उद्या बिद्या टाकून मग आता आपल्याला काय माहिती म्हणलं इकडं आल्याच नंतर समजा वाळेल ऐक नाही रान म्हणून आपण सहज पाहायला आलतो.
हम्म उद्या उद्या टाका लागणार.
हा उद्या येऊ ना, आता घेऊन येऊ ना,
चला मग जायचं घरी.
जाऊन घरी. मग आता काय करते, हरभरा पाय किती छान झालं आपलं.
हरभर लय बरं झालं.
हा ना मग त्याच्यात
हम्म आता फुलं पण लागले, आता घाटी लागायला बसले.
हा ना मग
संक्रांती लोक हरभर चांगली बरं व्हायला बसला आता.
हा ह्याच्यात आम आले, याच्यात जेवरीच ताटं उतरलेले मस्त भारी होईन.
आंबा आले आता लई. हम्म करडीची भाजी पण आहे, पण मऊ आला आता.
कळलीच्या आता भरपूर म्हणजे आबाळ येऊ राहिला ना ग आता. आता मावा आला भाजीवर.
हम्म ते मऊ आला.
एक दिवस लय मस्त होती त्यावेळेस आपण केली होती तर भारी लागली.
आणि बिना पाण्याचीच भाजी चांगली लागते खायला.
हा बिना पाण्याचीच मस्त लागते ना. आणि पांढरा हरभरा आहे नी.
पांढरा हरभर आहे.
हम्म तर चला आता जाऊ घरी, ऐक नाही चला.
मग जायचं घरी.
आपण काही नाही आणलं, खुरपेच आणलं ते फक्त.
खुरपे आणले, कारपे तिकडेच आहे आपले.
हा तिकडेच चल.